नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दुसऱ्या टप्प्यातल्या 11 जिल्हा परिषदा, 118 पंचायत समित्या आणि 10 महानगरपालिकांसाठी उद्या मतदान. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठीचा प्रचाराचा जोर वाढला. तिसऱ्या टप्प्यात काल 62% मतदान. नागालॅंडचे मुख्यमंत्री जेलियांग यांचा राजीनामा, आज नवीन नेत्याची निवड होण्याची शक्यता. संसदेप्रती लोकांना वाटणारा विश्वास हा लोकप्रतिनिधींच्या जबाबदार वर्तनावर अवलंबून असतो, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांचं प्रतिपादन. आणि पाकिस्तानचा अष्टपैलू क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदी याची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती. आता सविस्तर वृत्त. राज्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा प्रचार काल संध्याकाळी संपला. या प्रचारात सर्वच राजकीय पक्षातल्या दिग्गजांनी उडी घेतली होती. प्रचाराचा काल शेवटचा दिवस होता, त्यामुळे सर्वच पक्षातल्या उमेदवारांनी प्रचारसभा आणि कार्यकर्त्यांनी मोटरसायकल रॅली आणि मतदारांच्या प्रत्यक्ष गाठीभेटीचा धडाका लावला. हे चित्र काल सर्वच ठिकाणी पाहायला मिळालं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दुसऱ्या टप्प्यातल्या 11 जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गत येणाऱ्या 118 पंचायत समित्या तसंच 10 महानगरपालिकांसाठी उद्या मतदान होणार आहे. सगळ्यात मोठा अर्थसंकल्प असलेल्या मुंबई महानगरपालिकेसह ठाणे, उल्हासनगर, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, नाशिक, अकोला, अमरावती आणि नागपूर या महानगरपालिकांची निवडणूक प्रत्येक पक्षानंच प्रतिष्ठेची केली आहे. कोकणातल्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग त्याचप्रमाणे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती आणि गडचिरोली या 11 जिल्हा परिषदा आणि याच जिल्हा परिषदांअंतर्गत येणाऱ्या 118 पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे तसंच काही केंद्रीय मंत्र्यांनी देखील प्रचारात उडी घेतली होती. या निवडणुकांमध्ये शिवसेना भाजपा युती संपुष्टात आली असतानाच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचंही सख्य राहिलेलं नाही. त्यात स्थानिक आघाड्यांना मिळणारा प्रतिसाद या पार्श्वभूमीवर या निवडणुकीसाठी सर्वच पक्षांचा जोर दिसून आला. मुंबई आणि ठाणे महानगरपालिकेत शिवसेनेची, नाशिकमध्ये मनसे, पुणे, उल्हासनगर आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, सोलापूर, अमरावतीमध्ये काँग्रेस, अकोला आणि नागपूर महानगरपालिकेत भाजपाची सत्ता आहे.
हे पक्ष या महानगरपालिकांवर आपली पकड कायम ठेवतात की मतदार परिवर्तन घडवतो हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. युती आणि आघाड्या तुटल्यामुळे वर्चस्व टिकवण्याचं आणि सत्ता काबीज करण्याचं प्रत्येक पक्षापुढे आव्हान आहे. 16 फेब्रुवारीला झालेल्या पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीत 15 जिल्हा परिषदा आणि 165 पंचायत समित्यांसाठी मतदान झालं होतं. येत्या 23 तारखेला दोन्ही टप्प्यातल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकांची मतमोजणी होणार आहे. त्याचवेळी जनतेचा कौल स्पष्ट होईल. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी प्रचाराचा जोर वाढला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल फतेहपूर इथे प्रचारसभा घेतली. देश गतिमानतेनं पुढे जात आहे, त्यामुळे उत्तर प्रदेशालाही विकासासोबत पुढे जायला हवं असं मोदी यांनी यावेळी सांगितलं. बुंदेलखंडमध्ये झाशी इथं काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी आणि सपा नेते अखिलेश यादव यांनी संयुक्त प्रचारसभा घेतली. बसपा प्रमुख मायावती यांचीही प्रचारसभा झाली. उत्तर प्रदेशात चौथ्या टप्प्यातलं मतदान येत्या 23 तारखेला होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपा अध्यक्ष अमित शहा, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्या प्रचारसभा आज होणार आहेत. दरम्यान उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या कालच्या तिसऱ्या टप्प्यात सरासरी 62% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. उत्तर प्रदेशातल्या 12 जिल्ह्यातल्या 69 विधानसभा क्षेत्रातल्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या टप्प्यात सुमारे 38 कोटी 40 लाख रुपयांची रोख रक्कम आणि 2 लाख लिटर दारू जप्त केल्याची माहिती उपनिवडणूक आयुक्त विजय देव यांनी काल नवी दिल्लीत बातमीदारांशी बोलताना दिली. 2,70,000हून अधिक लोकांवर प्रतिबंधक कारवाई केल्याचं त्यांनी सांगितलं. नागालँडचे मुख्यमंत्री TR Zeliang यांनी काल आपल्या पदाचा राजीनामा दिला. राज्यपाल पद्मनाभ आचार्य यांनी तो स्वीकारला आहे. पालिका निवडणुकीत महिलांना 33% आरक्षण देण्याच्या जेलियांग यांच्या निर्णयाला विरोध होत होता. त्यानंतर झालेल्या बंदमुळे राज्यात जनजीवन पूर्णपणे कोलमडून गेलं होतं. जेलियांग यांच्या राजीनाम्यामुळे ही अस्थिरता संपण्याची चिन्ह आहेत. नागालँड विधिमंडळात एकूण 60 जागा आहेत. नागा पीपल्स फ्रंटच्या 49 आमदारांनी राज्यातले एकमेव खासदार नेफ्यू रिओ यांची विधिमंडळ नेतेपदी निवड केली आहे. पक्षाच्या 49 आमदारांबरोबरच 8 अपक्षांचा पाठिंबा असल्याचा दावा रिओ यांनी केला आहे. कोहिमा इथं आज होणाऱ्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत नवीन मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे. आफ्रिकी देशांबरोबरचे संबंध अधिक वृद्धिंगत करण्यासाठी उपराष्ट्रपती हमीद अन्सारी कालपासून 5 दिवसांच्या रवांडा आणि युगांडा दौऱ्यावर आहेत. आपल्या दौऱ्यात अन्सारी दोन्ही देशांमधल्या नेत्यांशी विविध मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. काल रवांडा इथं उपराष्ट्रपतींचं शाही स्वागत झालं. रवांडात किगाली इथं भारतीय समुदायाशी अन्सारी यांनी संवाद साधला. इथल्या नागरिकांची बऱ्याच दिवसांपासूनची रेसिडेंट मिशनची मागणी लवकरच पूर्ण करू असं आश्वासन अन्सारी यांनी दिलं. अन्सारी यांच्या या दौऱ्यात केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री विजय सावला आणि 4 खासदार बरोबर आहेत.
संसदेप्रती लोकांना वाटणारा विश्वास हा लोकप्रतिनिधींच्या जबाबदार वर्तनावर अवलंबून असतो, असं लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी म्हटलं आहे. लोकप्रतिनिधींच्या पारदर्शक, संपर्कक्षम आणि जबाबदारपणे वागण्यात या विश्वासाचा उगम आहे, असं त्या म्हणाल्या. इंदूर इथं आयोजित दक्षिण आशियाई देशांमधील संसद सभागृह अध्यक्षांच्या संमेलनाच्या समारोपाच्या वेळी त्या काल बोलत होत्या. कायदे तयार करणं, अर्थसंकल्प मंजूर करणं, प्रशासकीय कामांवर लक्ष ठेवणं याबरोबरच विकास प्रक्रियेत संसदेचं एक महत्त्वाचं स्थान असल्याचं त्या म्हणाल्या. या संमेलनामुळे दक्षिण आशियाई प्रांताच्या प्रगतीच्या दृष्टीनं अनेक सूचना समोर आल्या असून आपले संबंध आणखी दृढ झाल्याचं महाजन यांनी यावेळी नमूद केलं. पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला लंडनच्या रॉयल कॉलेज ऑफ सर्जन्सची अधिक स्वीकृती मिळाली आहे. यासाठी मोलाची कामगिरी बजावणाऱ्या वसंत आणि Nirmal Oswal centre for post graduate ट्रेनिंगचं उद्घाटन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते काल झालं. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे देशातलं आदर्शवत रुग्णालय आहे. अनेक गोष्टी काळाच्या ओघात संपून जातात, पण चांगल्या संस्था शेकडो वर्ष आपली परंपरा चालू ठेवतात, अशा शब्दात जावडेकर यांनी गौरवोद्गार काढले. मानवतेच्या अशा उपक्रमांना देणगी देऊन पुढे नेणारे देणगीदार समाजासाठी महत्त्वाचे आहेत, असं सांगतानाच हे रुग्णालय म्हणजे लता मंगेशकर यांचं मोठं कार्य आहे, असं प्रकाश जावडेकर यांनी सांगितलं. भारताकडे वैद्यकीय पर्यटन केंद्र होण्याची क्षमता असून सरकारनं परवडण्यायोग्य आरोग्य सुविधा उपलब्ध करून देत त्यासाठी प्रयत्न सुरू केले असल्याचं केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी म्हटलं आहे. ते काल मुंबईत एका आरोग्य शिबिराचं उद्घाटन करताना बोलत होते. हृदयविकारांच्या उपचारांसाठी वापरण्यात येणाऱ्या स्टेंटच्या किमती मोठ्या प्रमाणावर कमी करून सरकारनं एक मोठं पाऊल उचललं असल्याचं ते म्हणाले. ग्रामीण भागात उत्तम आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी सरकार युद्धपातळीवर प्रयत्न करत असल्याचं त्यांनी सांगितलं. वैद्यकीय व्यावसायिकांनी आपलं काम लोककल्याणाची चळवळ म्हणून करावं, असं आवाहन त्यांनी केलं. 2 लाख रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या दागिन्यांच्या रोख खरेदीवर येत्या 1 एप्रिलपासून 1% TCS अर्थात उद्गम कर लागू होणार आहे. सध्या ही मर्यादा 5 लाख रुपयांपर्यंत आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात 3 लाख रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या रोख व्यवहारांवर बंदी घालण्याचा प्रस्ताव असून त्यासाठी दंड आकारण्याची तरतूद आहे. काळा पैसा निर्मितीला आळा घालण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे.
सध्याच्या जागतिकीकरणाच्या युगात कृतिशील शिक्षणाचाच आग्रह आपण धरला पाहिजे, असं प्रतिपादन स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. पंडित विद्यासागर यांनी केलं. नांदेडमधल्या पीपल्स महाविद्यालयात आयोजित चर्चासत्राच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. विचारवंत उत्तम कांबळे आणि माजी खासदार तसंच संस्थेचे अध्यक्ष डॉ. व्यंकटेश काब्दे यावेळी उपस्थित होते. या चर्चासत्रातून मिळणाऱ्या ज्ञानाला युवकांनी कृतीची जोड द्यावी, असं आवाहन काब्दे यांनी यावेळी केलं. उत्तम कांबळे यांनी यावेळी आपले विचार मांडले. समाजातल्या लिंगबदल केलेल्या व्यक्ती तसंच समलिंगी समुदायालाही सन्मानानं जगण्याचा अधिकार दिला पाहिजे, अशी मागणी नुकतीच नागपूर इथं LGBT संघटनेच्या वतीनं काढण्यात आलेल्या प्राईड मार्च अर्थात आत्मसन्मान मोर्चाच्या वेळी प्राची बागडे यांनी केली. या समुदायाचे देशभरातील सभासद यावेळी उपस्थित होते. गुजरातमधील राजघराण्याचे वारस मानवेंद्र सिंग गोहिल आणि डॅनियल हिमलर यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. आमदार मिलिंद माने यांनी हिरवा झेंडा दाखवला. तृतीयपंथीयांनाही स्वतंत्र अस्तित्व आहे आणि त्यांच्या या लढाईत आपण त्यांच्यासोबत आहोत, असं प्राची बागडे यांनी सांगितलं. समाजात नाकारल्या जाणाऱ्या हजारो समलिंगी व्यक्तींच्या हक्काच्या न्यायासाठी हा आत्मसन्मान मोर्चा असल्याचं मानवेंद्र सिंग यांनी यावेळी सांगितलं. अंदमान आणि निकोबार द्वीपसमूहांमधला बॅरन बेटावरचा ज्वालामुखी सक्रिय झाला आहे. देशातला हा एकमेव ज्वालामुखी आहे. या ज्वालामुखीमधून धूर आणि लाव्हारस बाहेर पडत आहे, अशी माहिती गोव्यातल्या राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्थेनं दिली आहे. तटरक्षक दलाची विमानं आणि जहाजं या बेटाच्या परिसरात पाठवण्यात आली आहेत. शास्त्रज्ञांना छायाचित्र पाठवली जात आहेत. तसंच बेटाजवळून जाणाऱ्या जहाजांना लांबून जाण्याचा सल्लाही दिला जात आहे, अशी माहिती तटरक्षक दलानं दिली आहे. बॅरन बेट पोर्ट ब्लेअरच्या ईशान्येपासून 140 किलोमीटरवर आहे. 150 वर्षांहून अधिक काळ शांत राहिल्यानंतर 1991मध्ये हा ज्वालामुखी सक्रिय झाला होता. पाकिस्तानचा अष्टपैलू खेळाडू शाहिद आफ्रिदी यानं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून काल निवृत्ती जाहीर केली. कसोटी आणि एकदिवसीय क्रिकेटमधून त्यानं आधीच निवृत्ती घेतली आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीनंतर आफ्रिदीची 21 वर्षांची कारकीर्द संपुष्टात आली. आफ्रिदीची कारकीर्द वेळोवेळी वादग्रस्त ठरली, मात्र आपल्या दमदार खेळानं त्यानं टीकाकारांना नेहमीच चोख प्रत्युत्तर दिलं. श्रीलंकेविरुद्ध केवळ 36 चेंडूत त्यानं शतकी खेळी केली होती. एकदिवसीय सामन्यात त्यानं 140 ही वैयक्तिक सर्वोच्च धावसंख्या नोंदवली.
हवामान. मुंबईसह कोकणात तुरळक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा 3 ते 5 अंश सेल्सिअसनं तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात 1.5 ते 3 अंश सेल्सिअसनं अधिक राहिलं. राज्यात कमाल तापमानातही वाढ दिसून आली. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दुसऱ्या टप्प्यातल्या 11 जिल्हा परिषदा, 118 पंचायत समित्या आणि 10 महानगरपालिकांसाठी उद्या मतदान. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठीच्या प्रचाराचा जोर वाढला. तिसऱ्या टप्प्यात काल 62% मतदान. नागालँडचे मुख्यमंत्री जेलियांग यांचा राजीनामा, आज नवीन नेत्याची निवड होण्याची शक्यता. संसदेप्रती लोकांना वाटणारा विश्वास हा लोकप्रतिनिधींच्या जबाबदार वर्तनावर अवलंबून असतो, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांचं प्रतिपादन. आणि पाकिस्तानचा अष्टपैलू क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदी याची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.